नमस्कार मैत्रिणींनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आता ना एक खूप वाईट वळण येणार आहे. ते म्हणजे आता मामी आणि लावण्याच्या एका प्लॅनमुळे ईश्वरी एकटीच घरामध्ये पडणार आहे आणि ह्याचाच फायदा राकेश घेणार आहे. तर कसं जाणून घेऊया. इथे आता अर्णवच्या ऑफिसमध्ये खूप मोठी पार्टी असते. तर अर्णव आधी जाणार असतो. तर अर्णव म्हणतो मला आधी जायला आहे ना बरं वाटत नाही, पण ईश्वरी म्हणते तुम्ही जा, मी वेळेत तिथे पोचेल. अर्णव म्हणतो तुला एकटं सोडणं आहे ना माझ्या मनाला लागतच नाही आहे. पण ईश्वरीच्या आग्रहाखातर शेवटी अर्णव तिथून जातो आणि हे आता मामीनी आणि लावण्याने बघितलेलं असतं. तर आता मामी आणि लावण्या प्लॅन करते की काही झालं तर ईश्वरीला आज घराच्या बाहेर पडून द्यायचं नाही आहे आणि हा सर्व प्लॅन राकेश ऐकत असतो. तर आता मामी काय करते, तिला काहीतरी कामं सांगते आणि म्हणते एवढे पटपट उरक आणि तू पार्टीला जायला रेडी हो. ईश्वरी म्हणते ठीक आहे. ईश्वरी तिच्या तिचं काम उरकायला लागते. पण आता लावण्या आणि मामीच्या प्लॅनमुळे ईश्वरी ही घरात कामामध्ये अडकून पडते. तेवढ्यात आता इथून लावण्या आणि मामी तयार होऊन गेलेले असतात. मग मामा तेही निघून गेलेले असतात. घरामध्ये कोणीच राहिलेलं नसतं. ईश्वरीचं काम काही आवरत नाही. तिला वाटतं जर मी काम उरकलं नाही तर मामी मला बोलतील, म्हणजे मी हे काम उरकून जाते. तर आता इथे राकेश तिला लपून लपून बघत असतो आणि म्हणत असतो आज माझी इंद्री जिलेबी किती मस्त दिसते, आज घरात कुणी नाही आहे आणि ह्याचाच फायदा मी आज घेणार आहे. अर्णव आता पार्टीतून तर मागं येऊ शकत नाही आहे, तर आज मी माझं मनामध्ये आतापर्यंत जे काही साठलेलं आहे ना ते मी ईश्वरीला सांगणार आहे. आणि असं म्हणत तो आता ईश्वरीच्या मागून हळूहळू पुढे येत असतो. ईश्वरीचं लक्षही नसतं. तर आता पुढील भागामध्ये नक्की अर्णव तिला वाचवण्यासाठी येईल का हे सर्व जाणून घेण्यासाठी पुढील एपिसोड बघावं लागणार. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.